सगळ्यांना आवडणारा, लहान मोठे सगळ्यांनाच हा पदार्थ खूप जास्त आवडतो आणि घरी ती टेस्ट येत नाही म्हणून आपण बाहेर जाऊन खातो. आता मी ही रेसिपी एवढ्या सोप्या पद्धतीने तुमच्यासोबत शेअर करते ना, खात्रीने सांगते तुम्ही कधीच बाहेर जाऊन हा पदार्थ खाणार नाही, घरीच बनवाल. यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक वाटी मैदा घ्यायचा आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे, थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि हे पीठ छान असं मळून घ्यायचं. पहा, अगदी या पद्धतीने छान असा याचा घट्टसर गोळा करायचा. खूप पातळ हे पीठ मळू नका आणि अगदीच घट्टही ठेवू नका, मध्यम असं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. त्यानंतरनं हाताला थोडं तेल घ्यायचं आणि पुन्हा एकदा हे सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होईल, वरचा जो लेअर आहे तो असा सुकणार नाही आणि पीठ छान असं मऊसूत भिजलं जाईल. तर पहा, इथे मी आता हे पीठ भिजण्यासाठी ना कमीत कमी 10-15 मिनटं ठेवून देणार आहे. तोपर्यंत आपण पुढची कृती करून घेऊया. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं आहे, त्यामध्ये इथे मी बेडगी मिरची घेतलेली आहे. पहा, 2-3 बेडगी मिरची आणि ह्या लाल तिखट ज्या मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला एका पातेल्यामध्ये घ्यायच्या. त्यानंतर इथे मी टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोला अशा पद्धतीने चीर दिलेली आहे. टोमॅटोच्या देठाकडची बाजू काढून घेतलेली आहे. मी इथे 3 टोमॅटोंचा वापर करते. तुम्हाला किती जणांसाठी ही रेसिपी करायची आहे त्यानुसार तुम्ही टोमॅटोंचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सोबतच मी थोडंसं अद्रक घेतले आणि कोथिंबीरच्या काही काड्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये लसूण घालायचं आहे. भरपूर असा लसूण घातला. आता यामध्ये आपल्याला अर्ध्या ग्लासाला थोडं जास्त पाणी घालून घ्यायचं आहे. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी थोडं जास्त असं पाणी घालून घेणार आहे. तुम्हाला हा पदार्थ केवढा करायचा आहे, किती क्वांटिटीत करायचा आहे ना, त्यानुसार पाणी घालायचं आहे. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आणि त्यानंतरनं हे गॅसवरती ठेवायचे. बारीक गॅसवर ह्याला कमीत कमी 10 मिनटं होऊन द्यायचे. जोपर्यंत टोमॅटोची साल मोकळी होत नाही ना तोपर्यंत आपल्याला ते गॅसवर ठेवायचे. आता एका साईडला मी टोमॅटो शिजण्यासाठी ठेवलेत. तोपर्यंत इथे पहा, कढईमध्ये अगदी 2 चमचे तेल घातलेलं, त्यामध्ये बारीक चिरलेली एक मिरची घातली आहे आणि भरपूर असा लसूण असा बारीक ठेचून चिरून घेतला आहे तो घातला. त्यानंतरनं थोडंसं अद्रक अशा पद्धतीने किसून घातले. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी फास्ट आहे. फास्ट गॅसवरच आपल्याला ही सगळी प्रोसेस करायची आहे. त्यानंतरनं एकदम बारीक चिरलेला कांदा इथे मी घालून घेतला. कांदा जमेल तेवढा बारीक चिरायचा, चॉपरमध्ये चिरू नका, आपला सुरीनेच चिरायचा आहे, पण बारीक चिरायचा. तर पहा, मोठ्या गॅसवर हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला खूप असा लाल वगैरे करायचा नाही आहे, फक्त त्याचा कच्चेपणा आणि कांद्याचा जो स्वतःचा वास असतो तो जाईपर्यंत आपल्याला इथे कांदा परतवून घ्यायचा आहे मोठ्या गॅसवर. तर पहा, इथे कांदा आपला बऱ्यापैकी परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये कोबी अशा पद्धतीने कट करून घालूया.
आता इथे मी कोबी घातली आहे. जर तुम्हाला कोबी घालायची नसेल, नाही घातली तरी चालेल. आणि तुम्हाला जर यामध्ये गाजर घालायचं असेल, सिमला मिरची घालायची असेल किंवा ब्रोकोली वगैरे तुमच्याकडे ज्या कोणत्या भाज्या असतील ज्या तुम्हाला यामध्ये घालायच्या आहेत त्या तुम्ही नक्कीच इथे वापरू शकता. आता इथे मी एक मोठी वाटी अशी पनीर कुस्करून घेतलं होतं ते घातलं. हे सर्व आपण आता छान असं एकजीव करून घेऊया परत. पनीर तुम्ही किसूनसुद्धा घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने हाताने थोडंसं असं कुस्करूनसुद्धा घेऊ शकता. मोठ्या गॅसवर हे सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. गॅस बारीक करायचा नाही आहे, मोठ्या गॅसवरच सगळं परतायचं आहे. जर तुम्ही बारीक गॅसवर परतलं तर भाज्यांना पाणी सुटणार, त्यामुळे शक्यतो मोठ्या गॅसवरच हे सगळं परतवून घ्या. आता हे छान असं परतलं गेलं की यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी मिरे पावडर घालायची आहे. पहा, एक चमचाभर मी इथे मिरे पावडर घातली आहे. आपण एकच मिरची वापरलेली आहे, त्यामुळे मिरे पावडर थोडी जास्त घालायची, म्हणजे याला थोडा तिखटपणा येईल आणि हा पदार्थ खायलासुद्धा छान लागेल. तर पहा, इथे मी छान असं हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिरे पावडर घातल्यानंतरनं छान मिक्स करायचं, म्हणजे मिरे पावडर सगळीकडे लागली जाईल एकसारखी. त्यानंतरनं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ जरा शेवटीच घालायचं. जर तुम्ही आधीच मीठ घातलं ना तर भाज्यांना पाणी सुटेल, त्यामुळे मी इथे जरा शेवटी असं मीठ घातलेलं आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेतलं की पुन्हा हे सर्व एकजीव करून घ्यायचे आणि त्यानंतरनं अगदी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. मी इथे कोथिंबीरसुद्धा अशी भरपूर वापरलेली आहे. तुम्हाला यातल्या ज्या भाज्या स्किप करायच्या असतील त्या तुम्ही स्किप करू शकता, कोणत्या नवीन ॲड करायच्यात ॲड करू शकता. अगदी चिमूटभर इथे मी अजिनोमोटो घातला आहे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण पूर्णपणे बाहेरच्या खाण्याची चव यावी त्यामुळे मी इथे अजिनोमोटोचा वापर केला आहे. तुम्हाला जर अजिनोमोटो वापरायचा नसेल तर तुम्ही नक्कीच स्किप करू शकता. तर पहा, आता मी इथे हे सर्व छान असं एकजीव करून घेतलं आहे आणि आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आता गॅस बंद करून आपण हे थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत इथे पाहू शकता तुम्ही टोमॅटोची सुद्धा छान अशी साल मोकळी झालेली आहे. सहज अशी टोमॅटोची साल निघतीये, पाहू शकता तुम्ही, म्हणजे टोमॅटो आपला व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये एक चमचाभर कॉर्नफ्लॉवर घ्यायचे. पहा, या चमच्याने मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतले. आता यामध्ये अगदी 2-3 चमचे पाणी घालायचं आणि हे सर्व मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं. कॉर्नफ्लॉवरच्या अजिबात गाठी वगैरे होती नाही. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया आणि त्यानंतरनं हे मिश्रण आपल्याला या पाण्यामध्ये टाकून द्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने फक्त आपल्याला इथे एक चमचाभरच कॉर्नफ्लॉवर वापरायचे, खूप जास्त कॉर्नफ्लॉवर वापरू नका. तर इथे मी आता हे कॉर्नफ्लॉवर घालून घेतलं आणि आता कमीत कमी 5 ते 7 मिनटं ह्याला होऊन द्यायचे. मी आता यातनं जे टोमॅटो आहेत ना ते काढून घेणार आहे, म्हणजे मग टोमॅटो थंड व्हायला थोडा वेळ जास्त लागतो. तर हे शिजतंय तोपर्यंत आपले टोमॅटो जरा थंड होतील. तर पहा, इथे मी एक एक करून अशा पद्धतीने आता टोमॅटो काढून घेते. टोमॅटोची साल पाहू शकता तुम्ही, पूर्णपणे अशी निघून येते. पहा, साल आपली खालीच राहिलेली आहे अशी, तर पूर्णपणे याची साल निघालेली आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे.
तर इथे मी आता हा तिसरासुद्धा टोमॅटो काढून घेणार आहे. आणि आता ही जी ग्रेव्ही आहे ना ती आपल्याला कमीत कमी 5 ते 7 मिनटं होऊन द्यायची आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित शिजलं जाईल. आणि ह्याला सतत ना मध्ये मध्ये हलवत राहायचे. याची साल मी काढून घेणार आहे अशा पद्धतीने. तर पहा, ही साल आपण काढून टाकूया आणि ही ग्रेव्ही कमीत कमी 5 ते 7 मिनटं होऊन देऊया. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे, थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटते ते कमेंट करून नक्कीच कळवा. इथे मी जवळपास अर्ध्या चमच्यालाही कमी इतपत मिरे पावडर घातली आणि पुन्हा एकदा यामध्ये सुद्धा आपल्याला अजिनामोटो घालायचा आहे. अगदी एक चिमूटभर, फार नाही, खूप थोडासा असा अजिनामोटो मी घातलेला आहे इथे. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलात तरी चालेल, पण साखर आवर्जून घाला. इथे आता मी अर्धा चमचा साखर घातलेली आहे पहा, आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेते. आपण ना यामध्ये सुरुवातीलाच मीठ घातलं होतं, त्यामुळे मी इथे आत्ता मीठ वापरलं नाही आहे. पण जर तुम्हाला कमी वगैरे वाटत असेल तर तुम्ही हे मिक्सरमध्ये वाटताना सुद्धा मीठ वापरू शकता. आता मी इथे हे संपूर्ण मिरची, लसूण हे सगळ्या गोष्टी ना ह्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर पहा, हे आता थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपलं हे जे मिश्रण आहे ना यामध्ये मी चीज घालून घेणार आहे. आता इथे माझ्याकडे मॉन्झरेला चीज आहे, तुम्ही हे घाला किंवा मग आपलं जे साधं चीज येतं ना ते घातलं तरी चालेल. आपल्याला यामध्ये चीज घालून हे मिक्स करायचे. चीजसुद्धा पूर्णपणे ऑप्शनल आहे, माझ्या मुलांना आवडतं म्हणून मी इथे त्याचा वापर केला आहे. तुम्ही नाही घातलं चीज तरीसुद्धा चालणार आहे. या पदार्थामध्ये शक्यतो चीज नसतं, पण मी आवडतं म्हणून याचा वापर केलेला आहे. तर पहा, आता हे थंड झाले बऱ्यापैकी. आपण टोमॅटो ना थोडासा कट करून घेऊया, म्हणजे तो अजून लवकर थंड होईल. तर पहा, मी इथे टोमॅटो आता कट करून घेते. आपली मिरची छान थंड झाली आहे. टोमॅटो हलकासा गरम आहे, कारण टोमॅटो लवकर थंड होत नाही, टोमॅटो थंड व्हायला थोडा वेळ लागतो. मी इथे हे असं कट करून घेतलं आहे, म्हणजे मग थंडसुद्धा होईल आणि मिक्सरमध्ये वाटताना छान बारीक वाटलं जाईल. तर पहा, इथे आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे घालून घेऊया आणि हे छान असं अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे. आपण जे सूप तयार करून घेतलं आहे ना तेच आपण यामध्ये पुढे वापरणार आहे. आधी हे मी वाटून घेते. तर पाहू शकता तुम्ही, इथे मी अगदी बारीक असं हे वाटून घेतलेलं आहे. आपल्याला एकदम बारीक वाटायचं आहे याची काळजी घ्या. आता हे एका भांड्यात काढण्यापूर्वी आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये जे आपलं सूप शिल्लक राहिलेलं आहे ना ते यामध्ये घालून घेऊया. टोमॅटो शिजवताना आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतलेली किंवा जे सूप तयार करून घेतलं होतं ते मी यामध्ये घालून घेतलं आणि एकदा मिक्सरला फिरवून घेऊया, म्हणजे हे सर्व एकजीव होईल. तर पहा, इथे अशा पद्धतीने मी हे आता एकजीव करून घेणार आहे. मिक्सरला एकदा फक्त फिरवून घेणार आहे. आता त्यानंतर ना आपलं हे सूप तयार झालेलं आहे. सूप नाही, सॉरी, चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जवळपास अंदाज आलाच असेल आपण काय करतोय ते. तर आज मी तुम्हाला व्हेज मोमोजची रेसिपी दाखवते. यामध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारच्या भाज्या वापरू शकता. पहा, ही सर्व प्रोसेस होईपर्यंत आपला मैदासुद्धा छान असा भिजला गेला आहे. आता आपण ह्याची एक छोटीशी पुरी लाटून घेऊया.
आपण नेहमी बाहेर मोमोज खातो, पण घरी मोमोज करायला एवढे सोपे आहेत हे कदाचित प्रत्येकालाच माहीत नसेल. तुम्ही बाहेर खाण्यापेक्षा घरी करा, खूप जास्त क्वांटिटीत होतात सुद्धा आणि अगदी बाहेरची चव येते. जर तुम्ही सेम या पद्धतीने केलेत ना तर तुम्ही कधीच बाहेरचे मोमोज खाणार नाहीत, इतके चविष्ट घरी होतात. अशाच पद्धतीने तुम्ही चिकन मोमोजसुद्धा करू शकता. चिकन मिक्सरला फिरवून घ्या किंवा मग त्यांच्याकडनंच खिमा करून आणा आणि मग चिकनमध्ये फक्त थोडासा कांदा आणि अद्रक लसणाची पेस्ट घालून ते छान असं शिजवून घ्या आणि त्यानंतर ना बाकी सगळी प्रोसेस सेम करायची आहे. तर पहा, इथे मी अशी एक पुरी लाटून घेतली. बरं, ही पुरी लाटताना आपल्याला खूप जाड लाटायची नाही आहे आणि अगदीच बारीकही लाटायची नाही आहे. खूप पातळ करू नका आणि खूप जाडही करू नका. आता इथे मी तुम्हाला आहे ना एक मोमोज दाखवते तयार करून. तर पहा, अशा पद्धतीने मी याच्या प्लेट्स घेणार आहे आणि हा मोमोज तयार करून घेणार आहे. याला आहे ना प्लेट्स घ्यायलासुद्धा खूप सोपे आहेत. आता मी हा एक मोमोज असा खाली धरून केलेला आहे, पण मी नंतर ना तुम्हाला अजून एक मोमोजला आकार देऊन दाखवते. अगदी कोणीही सहज याला आकार देऊ शकतं, इतकी सोपी ही प्रोसेस आहे. एकदा तुम्ही केलेत ना तर नक्कीच तुम्ही परत परत कराल. आणि त्यातनं पण जर तुम्हाला मोमोजचा आकार नाहीच आला तर आपण जसे मोदक वगैरे करतो ना गणपती बाप्पांसाठी, अगदी त्या पद्धतीने तुम्ही मोमोज केलेत ना तरी चालेल. आकार कोणताही असू द्या, फक्त त्याची चव जी आहे ना ती बाहेरच्यासारखी आली पाहिजे. हे मोमोज करताना शक्यतो मी माझ्या मुलांना हाताशी घेते, कारण लहान मुलाला नाही अजून पण मोठ्या मुलाला ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात आणि मग त्याच्या मोमोजला एवढा आकार नसतो पण त्याला खूप आनंद होतो ह्या सगळ्या गोष्टी करून. तर तुम्ही मुलांनासुद्धा मदतीला घेऊ शकता. तर पहा, इथे अशा पद्धतीने आपला हा मोमोज तयार झालेला आहे. किती सुंदर त्याला प्लेट्स आलेल्या आहेत. तर नक्कीच तुम्ही एकदा या पद्धतीने करून पहा. आता ह्याला स्टीम कसं करायचं ना ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. तर पहा, इथे मी एक एक करून सगळे याच पद्धतीने मोमोज करून घेणार आहे आणि मी इथे थोडे मोठे केलेले आहेत, पण तुम्ही हवं असल्यास लहान लहानसुद्धा करू शकता. तुम्हाला हे मोमोज जर खूप जास्त करायचे असतील ना तर असे मोठेच करा, म्हणजे मग लवकर होतील. तर पहा, यामध्ये काही तुम्हाला दिसत असेल की ज्याला जास्त प्लेट्स नाही आहेत ते माझ्या मुलाने केलेले आहेत आणि या पद्धतीने तुम्ही नक्कीच मुलांना काहीतरी नवीन ॲक्टिव्हिटीसुद्धा देऊ शकता. खाली मी 1.5 ग्लास पाणी ठेवलं आहे गरम करण्यासाठी. पाण्याला छान उकळी आल्यावरती हे मोमोज आपण स्टीम करण्यासाठी ठेवले होते. इथे कमीत कमी 15 मिनटं बारीक गॅसवरती हे मोमोज होऊन द्यायचेत. मैदा आहे त्यामुळे व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर पहा, इथे आपण चेक करूया, लगेच समजतं शिजलेत की नाही. इथे हे मोमोज झालेले आहेत. 15 ते 20 मिनटं याला शिजण्यासाठी लागतात. तर बघा, इथे मी आता प्लेटमध्ये घेते. अप्रतिम होतात, एकदा तरी नक्की करून पहा, तुम्हा सगळ्यांनाच खूप जास्त आवडतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आपण एक मोमोज तोडून पाहूया. खूप गरम गरम आहे खरं तर, हात भाजतात ते असे, पण पहा मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते. त्यामध्ये जे चीज टाकले ना ते सुद्धा खूप छान असं मेल्ट झालेलं आहे. आणि हे मोमोजना जर चीज टाकत असाल तर गरम गरमच खा, ते जास्त छान लागतात खायला.
पहा, चटणीसुद्धा अप्रतिम झाली आहे. बाहेरच्या चटणीसारखी सेम चटणी तयार होते. एकदा केलं ना तर खात्रीने सांगते, परत कधीच बाहेर जाणार नाही, नेहमी घरी करून खाल. बरं चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही ही रेसिपी करून पाहणार की नाही ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.